नमस्कार मित्रांनो, सतरा मेच्या भागामध्ये निशी ओवीकडे चाललेली असते. तेवढ्यात मेघना म्हणते, निशी बेटा इथे बस ना जरा. हे बघ, नीरजसाठी मी एक लिस्ट बनवली, त्यामध्ये चिवडा, चकली, लाडू आणि थोड्याशा कचोऱ्या पण बनव. त्या जास्त दिवस टिकतात ना. नाही म्हणजे तू त्याच्याबरोबर गेली असती ना, मला काळजीच नसती. निशी म्हणते, त्यात काय एवढं, मी जाणारच आहे थोड्या दिवसाने. आता मेघना तिच्याकडे बघायला लागते. निशी म्हणते, आई मी पहिले ओवीचं करून येते आणि नंतर हे करते. आ मेघना म्हणते, असं म्हणतेस? निशी जायला लागते, पण मेघना मात्र तिच्या मैत्रिणीला फोन करते आणि म्हणते, पोह्याचा चिवडा कसा बनवतात जरा सांगतेस का? नाही म्हणजे यूट्यूबर आहे, पण मी कधी केलं नाही ना, तू सांगितलं तर मला लगेच कळेल. दारातून निशी मागे येते आणि म्हणते, आई करते मी. मेघना म्हणते, शोर? निशी म्हणते, हो. ती म्हणते, ठीक आहे, मग आपण हे सगळं सामान किचनमध्ये घेऊन जाऊया. निशी चिवडा बनवण्यासाठी एक कढई घेते. मेघना म्हणते, अगं ते नको घेऊ, हे घे पातेलं. निशी हसते म्हणते, आई एवढा थोडी बनवायचा, आपल्याला चिवडा सरांपुरताच बनवायचा ना. मेघना म्हणते, थोडा नाही, तीन किलोचा बनवायचा. ती म्हणते, एवढा? मेघना म्हणते, अगं आता नीरज जाणार ना, मी जरासा माझ्या माहेरी पाठवते आणि माझ्या नंदेला पण. नाही म्हणजे विकतचं सगळं मिळतं, पण घरचं ते घरचंच ना, आणि त्यांना पण वाटेल माझी सून किती हुशार आहे. मी आलेचा जाते आणि पडद्यामागून बघत असते आणि म्हणते, निशी आता वाट बघ नीरजकडे जाण्याची, तुला मी जाऊ देईल का? मंजू दादा दादा करत पळतच येते. उमा म्हणते, मंजू अगं काय झालं? मंजू म्हणते, उमाताई त्या चारूच्या हातावर कसले तरी डाग आलेत. दाजी म्हणते, जरा विस्कटून सांगशील का? उमा म्हणते, तिने हाताला खाजलं होतं का? मंजू म्हणते, नाही नाही तसं काहीच नाही. लाली म्हणते, काय चट्टे उठलेत? अगं बाई बाई, आणि तू आत्ता सांगते? पोर बरी आहे ना? दादाची वाट बघता बघता उशीर होणार, थांबा मी श्रीनूला बोलवते. आणि मोठ्याने आवाज देते, श्रीनू श्रीनू, अरे खय गेला? श्रीनू म्हणतो, आई अगं हो हो जरा हळू, मी इथेच बसलो होतो बाहेर अभ्यास करत. काय झालं? लाली म्हणते, अरे काय झालं काय विचारतो, त्या चारूच्या हातावर ना चट्टे आलेत, तू ना तिला डॉक्टरकडे घेऊन जा, जा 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 लवकर जा. श्रीनू म्हणतो, आई अगं माझा अभ्यास, परीक्षा जवळ आली ना आता. उमा म्हणते, श्रीनू अभ्यासाचं काय कारण देतो, तब्येतीपेक्षा अभ्यास महत्त्वाचा आहे का? श्रीनू म्हणतो, ठीक आहे चला आपण बघूया काय झालं ते. लाली म्हणते, चला चला. आता सगळे चारूकडे जातात. चारू हात खाजत असते. लाली म्हणते, बघू दे बघू दे. चारू म्हणते, थांबाव लाली आत्या, खाजून तर द्या. लाली म्हणते, हे जरा जास्त झालं. उमा म्हणते, काय झालं चारू? चारू म्हणते, माहीत नाही हो उमा आत्या. शिनू म्हणतो, अगं उमाई हे खाज खुजलीमुळे झालं. आता मात्र चारू जाम घाबरते. श्रीनू म्हणतो, चारू तू काल रात्री कुठे गेली होती का? नाही म्हणजे खाज खुजलीच्या झाडाजवळ.
उमा म्हणते, नाही, ती रात्रीपासून कुठेच नाही गेली. मी रात्री तिच्या ड्रेसचं माप घ्यायला आले होते तेव्हा तर ती बरी होती. श्रीनू, अरे घरातच झालं, बाहेर नाही झालेलं. मंजू म्हणते, काय झालं? तुम्ही गेल्यानंतर मी माझं कपाट आवरायला घेतलं आणि चारूला म्हटलं तू आवरू लाग, त्यामध्ये जुने कपडे होते ना, त्यामुळं झालं असेल. श्रीनू म्हणतो, नाही मंजू मामी, असं नाही होणार. चारू ओरडते, ऐका ना आता, हे काय झालं कसं झालं यावर रिसर्च करणार आहे का, का मला औषध आणून देणार आहे? उमा म्हणते, चारू मी तुला कोकमचं सरबत आणून देते आणि त्याचा गर तू लावा, तुला बरं वाटेल. श्रीनू म्हणतो, उमाई मी कोरफडीचा गर आणतो, दादा मामाला हे करतानीच बघितलं होतं. उमा म्हणते, खरंच रे, माझ्या लक्षातच नाही, जा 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 तू घेऊन ये. श्रीनू जायला लागतो, पुन्हा मागे येतो आणि म्हणतो, चारू खरंच तू खाजकुजलीच्या झाडाजवळ गेली नव्हती ना? आता मात्र चारूकडं सगळे संशयाने बघायला लागतात. एक माणूस रघुनाथची वाट बघत असतो. तेवढ्यात रघुनाथ येतो, तो हात जोडतो आणि रडायला लागतो. रघुनाथ म्हणतो, अहो काय झालं? तो पाया पडायला लागतो. रघुनाथ म्हणतो, अहो तुम्ही पाया पडू नका, काय झालं ते सांगा. तर तो बाळंतपणासाठी माझ्या मुलीला मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, पण डॉक्टर बोलले बाळाच्या गळ्यामध्ये नाळ अडकला, आता दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं, पण माझ्याकडे पैसेच नाही आहे. रघुनाथ म्हणतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, बाळ आणि बाळंतीण दोन्ही पण सुखरूप राहणार. तुम्ही एक काम करा, तुम्ही जा, मी पैसे पण पाठवतो आणि डॉक्टरांशी पण बोलतो. बंधू यांना घेऊन जा. श्रीनू ओवीच्या रूममध्ये येतो आणि कपाटावरून चारूची बॅग काढतो. ओवी म्हणते, श्रीनिवास अरे तू हे काय करतो, ती चारूची बॅग आहे. तर तो ओवी तू जरा थांब, काहीच बोलू नको. पण ओवीला काय पटत नाही, ती सारखी श्रीनूला टोकत असते. श्रीनू म्हणतो, ओवी मी तुला थांब म्हणतो ना. ती म्हणते, अरे मला सांग, मी बघते बॅगमध्ये, एखाद्या मुलीची बॅग असं बघणं चुकीचं आहे ना? तर तो थांब ओवी, आणि त्यामधून एक कागद काढतो. ती म्हणते, अरे ते कशाला काढलंस तू? तो तिला दाखवत म्हणतो, ओवी हे बघ. ती घ्यायला लागते. तर तो ओवी याला हात लावू नकोस, ही खाज खुजली आहे आणि ही चारूने तुझ्या ड्रेसमध्ये टाकली होती. आता ओवीला आठवतं, उमा बोललेली असते, ओवी मी तुझा हा ड्रेस घेऊन जाते आ, चारूला असाच शिवायचा आहे ना, ती घालून बघेल. ओवी म्हणते, मावशी अगं हाच दे ना. उमा म्हणते, नको गं, तिला कोऱ्या साडीचा शिवते. ती लहानपणी यायची ना, तिला असे दोन तीन फ्रॉक शिवायचे, पण ह्यावेळेस मात्र तिच्याकडं लक्षच नाही गेलं. ओवी म्हणते, खरंच श्रीनिवास, मावशीने माझा ड्रेस नेला होता. श्रीनू म्हणतो, हे तुझ्यासाठी आणलं होतं, पण तिच्यावरच बेतलं. मी जातो आणि तिला विचारतो. ती म्हणते, श्रीनिवास थांब, तू असं काही करणार नाही आणि हे चारूने केलं हे कोणाला सांगणार पण नाही. पण तो काय ऐकत नाही आणि जायला लागतो. ती म्हणते, श्रीनिवास तुला माझी शपथ आहे, तू मला वचन दे, हे तू कोणालाही सांगणार नाही.
आता श्रीनू बसतो आणि रडायला लागतो आणि म्हणतो, जो तो येतो तो माझ्याकडून शब्द घेतो. मला काय वाटतं काय नाही याचा कोणीही विचार करत नाही. पण ओवी, मी तुला शब्द देतो, एक न एक दिवस मी पण तुला असाच शब्दात अडकवेल. तो निघून जातो. ओवी फक्त बघत राहते. बाहेर लाली उभी असते. श्रीनू आलेला बघून ती म्हणते, काय रे, तू इथे काय करत होता? तो जायला लागतो. ती म्हणते, श्रीनू मी काय बोलते, ती पोरगी झाली ना बरी आता, तिच्या खोलीमध्ये जायची तुला काय गरज आहे? पण श्रीनू काय ऐकत नाही. तिचा हात झटकतो आणि निघून जातो. लाली म्हणते, आता याचा बंदोबस्त मलाच करावा लागेल. बाहेर डुग्गू अभ्यास करत असतो. आता लाली आणि चारू त्याच्याकडे जातात. लाली म्हणते, डुग्गू हा गे लाडू. डुग्गू म्हणतो, लाडू? मला लाडू? का बरं लाडू? लाली म्हणते, चारू तू जे म्हणते ना तो काय डुग्गू करणार नाही. चारू म्हणते, नाही नाही लाली आत्या, डुग्गू नक्की करणार, तू शिपाई आहे. डुग्गू म्हणतो, मी शिपाई? आता लाली त्याला चिडवत असते आणि चारू त्याच्याकडून बोलत असते. चारू म्हणते, डुग्गू तू लाली आत्याला दाखवून दे, तू शिपाई आहे. डुग्गू म्हणतो, मी आहे शिपाई. चारू दिदी काय करायचं? चारू म्हणते, ती फॉरेन दिदी आहे ना, तिच्या दाराजवळ जायचं आणि तिथेच थांबायचं, तिच्या रूममध्ये कुणालाच जाऊ द्यायचं नाही. शिपाई असंच करतात की नाही? लाली म्हणते, याला कसं जमणार? डुग्गू म्हणतो, का नाही जमणार, मी कुणालाच जाऊ देणार नाही. आता चारू आणि लाली एकमेकाला खुणावतात. चारू म्हणते, हा गे लाडू. नीरज घरी येतो आणि म्हणतो, मॉम हे सगळं काय आहे? मेघना म्हणते, अरे निशीने हे सगळं तुझ्यासाठी बनवलं. तो म्हणतो, खरंच निशी, पण याची काय गरज होती? मेघना म्हणते, अरे आत्या आणि मावशीसाठी पण बनवलं. आणि हळूच निशी आणि नीरजकडे बघते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.